नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल. भारतीय माजी सैनिक कर्तव्य बजावलेले टेंभुर्णी गावाचे भूमिपुत्र बंडू जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व भाजी मंडी येथील शिक्षक शेख जमीर सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सरपंच प्रतिनिधी गौतम म्हस्के, जिल्हा परिषद सदस्य शालिकराव म्हस्के, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रामधन पाटील कळंबे, किशोर कांबळे, पांडुरंग बोरसे, विष्णू जमधडे, फैजल चाऊस, गणेश गाडेकर, शारके सिद्दीकी, माजी सैनिक राजू खोत वाघमारे, शिवाजी मुळे, रामकिसन सोनसाळे, रावसाहेब अंभोरे, बाबुराव जाधव, संजय राऊत, मुख्याध्यापक काळे, साळुंके सर, शिवाय सर, विक्रम उकांडे, शेख अजीज, दिगंबर भिसे, सुनील भाले, अनिल गायकवाड, रामदास धनवई, भिका प्रकाश इंगळे, बाबू साबळे, अंगणवाडीताई, आशा सेविका, मदतनीस व सर्व पदाधिकारी व गावकरी उपस्थित होते.